आता विधानसभा आणि लोकसभेची फेररचना होणार आहे, त्यामुळे हा मिरज मतदारसंघ पुढच्या काळामध्ये हा आता राखीव राहणार की नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे. आता तो कदाचित राखीव राहणार नाही. आणि या फेररचनेमुळं इद्रिस बाईंना आणि तुम्ही ज्यांना राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून उभा कराल तो राष्ट्रवादीचा उमेदवार आमदार विधानसभेत निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी काम करण्याची आवश्यकता आहे. येणाऱ्या आपल्या सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक असेल, सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका स्वच्छ आहे. ज्या ज्या ठिकाणी आमची युती होईल तिन्ही पक्षांचं, मग भारतीय जनता पक्ष असेल, शिंदे साहेबांची शिवसेना असेल किंवा अजितदादांची ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, जिथं जिथं आम्ही एकत्र येऊ तिथं तिथं एकत्र येऊन आम्ही या निवडणुका करू. ज्या ठिकाणी एकत्र येणं शक्य नाही, कारण कुणावर अन्याय होऊन बंडखोरी होणार असेल आणि तिन्ही पक्षांचा तोटा जर होणार असेल तर आम्ही वेगवेगळे लढू, परंतु कोणत्याही परिस्थितीत या सांगली महानगरपालिकेवर हा आमचा युतीचा झेंडा आणि त्याच राष्ट्रवादीचा झेंडा कसा निवडून येईल या पद्धतीने आपण सगळ्यांनी आजपासून कामाला लागावं. आणि सांगलीला अनेक या सिव्हिल हॉस्पिटल आणि शासकीय महाविद्यालयात कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेला आहे. आज जवळजवळ तीन साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी आपण जिल्हा नियोजन आणि आपल्या शासकीय वैद्यकीय शासकीय विभागामार्फत देण्यात आलेला आहे. तिथं अनेक सुविधा करण्यात आलेल्या आहेत. आता राहिलेल्या सुविधामध्ये N I C U, P I C U यासाठी सुपर स्पेशालिटी आता जरी केंद्राकडनं नाही जरी आलं तर राज्य सरकार स्वतःच्या हिमतीवरती करेल. त्याशिवाय कॅन्सरसाठी नवीन आता मंत्रिमंडळामध्ये आम्ही पॉलिसी आणतोय, उद्याच्या मंत्रिमंडळात किंवा त्याच्या पुढच्या मंत्रिमंडळामध्ये. त्यामुळे सगळे वैद्यकीय महाविद्यालयाचे हॉस्पिटल हे कॅन्सर सेंटर होतील आणि चांगली सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. येणाऱ्या काळामध्ये यामध्ये हृदयविकार आपल्याकडे शस्त्रक्रिया विभाग नाही, यासाठी आपण कॅथलॅबचा नवीन प्रस्ताव तयार केलेला आहे. आपण जिल्हा नियोजन मार्फत मला वाटतं C T M R I, C T scan machine बसवलेला आहे. अनेक सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ आठ नवीन ऑपरेशन थिएटर्स केलेले आहेत आपण, खाजगी दवाखान्याला लाजवेल असे. त्याचे तीन चार ऑपरेशन थिएटरचे उद्घाटन लोकार्पण झालेलं आहे. अजून तीन चारचा येणाऱ्या रविवारी मला करायचं होतं, परंतु एका कार्यक्रमाच्या निमित्ताने मी येणार आहे, त्यावेळा तोही कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये एक तुम्हाला खाजगी दवाखान्याला लाजवेल अशा प्रकारचे हॉस्पिटल आपण करू.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही सांगितलं की जिथं अ, युती होणं शक्य नाही, त्याचा फटका बसू नये म्हणून वेळप्रसंगी स्वबळावर राष्ट्रवादीनं अ, उमेदवार उभे करावे.
नाही, मुख्यमंत्री महोदयांनीच ही घोषणा केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी युती जमेल त्या त्या ठिकाणी युतीसह, ज्या ठिकाणी जमणार नाही ते तिन्ही पक्ष एकमेकावर टीका न करता मैत्रीपूर्ण लढती लढवायच्या. म्हणजे उद्देश आपला महायुतीचा झेंडा त्या महानगरपालिकेवर, जिल्हा परिषदेवर फडकवायचा.
नर्सिंग कॉलेजचा प्रश्न अद्याप, म्हणजे नर्सिंग कॉलेज अद्याप हे, म्हणजे प्रलंबित आहे तो, म्हणजे अद्याप चालू झाला नाही nursing college. शंभर मत मंजूर झालंय, परंतु अद्याप त्याचे पुढे काही झालं.
B S C nursing college मंजूर आहे. मी मी माहिती मी माहिती घेतो.